Shiv Sena Manda Titwala विभाग आयोजित भव्य महाराष्ट्राची मंगळागौर स्पर्धा 2024मध्ये मोठ्या उत्साहात व महिला वर्गाच्या पारंपरिक रंगीबेरंगी वेशभूषेत उधळून संपन्न झाला. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार विश्वनाथ भोईर व त्यांच्या सौभाग्यवती वैशालीताई विश्वनाथ भोईर यांच्या शुभहस्ते करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या मंगळागौर स्पर्धेत एकूण 15 संघांनी सहभाग नोंदवला होता. त्यात टिटवाळा परिसरातील 8 संघ होते व उपनगरातील 7 संघ होते. या स्पर्धेत सहभागी असलेल्या सर्व महिलांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून रक्षाबंधन भेट म्हणून साडी देण्यात आली. तसेच प्रेक्षक महिलांना देखील 100च्या वर साड्या, कुकर, कूलर, स्त्रीधन असे विविध बक्षिसे असल्याने सर्व महिला वर्गाने त्यांचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी महिलांनी पारंपरिक कोळी नृत्यावर ठेका देखील धरून दैनंदिन कामकाजातील थकवा दूर करण्याचा प्रयत्न केला. सदर स्पर्धेला शिवसेना कल्याण महिला संघटक नेत्राताई उगले, मलबारी मॅडम, उपजिल्हा प्रमुख इंदिरा भोईर, पूजाताई लोंढे, युवासेना महाराज्य कार्यकारिणी अनघाताई पवार, अशा गायकवाड आदींनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सदर स्पर्धेत प्रथम पारितोषिक नवदुर्गा संघ, द्वितीय पारितोषिक नारी शक्ती, तृतीय पारितोषिक रुचिरा यांनी पटकावले. यासाठी 4 परीक्षकांनी खूप मेहनत घेऊन ही स्पर्धा हारजीत या जिद्दीने न खेळता पारंपरिक खेळ म्हणून खेळावे या बाबतीत मार्गदर्शन केले. या स्पर्धेत निवेदक म्हणून प्रसिद्ध कलाकार संतोषजी लिंबोरे व ॲडव्होकेट सागर वाकळे यांनी उत्तम कामगिरी बजावली. दुसऱ्या वर्षातील सदर कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या व यशस्वी पार पडला.
मागच्या वर्षी 2023 साली आम्ही पहिल्यांदा या मांडा टिटवाळा परिसरात कल्याणच्या ग्रामीण भागात आम्ही ही महाराष्ट्राची संस्कृती मंगळागौर स्पर्धा राबवली आणि याच्याच माध्यमातून मला वाटतं ती पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी सुरू झाली. पहिल्यांदाच आम्ही केलेलं ते आणि त्याला यश मिळालं. याच्यानंतर मग हा दुसरा वर्ष आहे. आता परंपरा आपल्याला मोडायची नाही, कारण की महिलांचा जो प्रतिसाद बघताय तुम्ही की 11 वाजल्यापासून महिला आलेल्या. मागच्या वेळेस 10 संघांना सहभाग दिला, यावेळेस 16 संघांना सहभाग देऊन जवळपास 8 ते 9 संघ हे परत गेले. त्याच्यामुळे हा जो प्रतिसाद आहे हा उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला देखील आनंद होतोय आणि महिला सगळे खूप मोठ्या आनंदाने या स्पर्धेत सहभागी होत आहेत. हे करत असताना सन्माननीय आमदार कल्याण पश्चिमचे विश्वनाथदादा भोईर यांच्याकडनं काल नागपंचमी होती, आता राखी पौर्णिमा आहे, त्या अनुषंगाने जे जे स्पर्धक सहभागी झालेले आहेत त्या प्रत्येकाला एक भावाकडनं साडीची भेट ही पण देखील त्यांनी दिलेली आहे. तसंच इथे सगळ्या सुविधा त्यांच्यासाठी सगळ्या होत्या आणि खूप चांगलं एन्जॉय केलं त्यांनी.